नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. ऐकाहोच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत जागतिक परिचारिका दिनाबद्दल. एकोणीसशे पासष्ट साली the International Council of Nurses यांच्याकडून nurses डे साजरा करण्याची सुरुवात झाली. जगभरात दरवर्षी बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन अर्थात internationalnursesday म्हणून साजरा केला जातो. जगभरात दरवर्षी बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन अर्थात internationalnursesday म्हणून साजरा केला जातो. nurses डेचे औचित्य साधून रुग्णसेवेचे कर्तव्य बजावणाऱ्या प्रत्येकीच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिन देखील आहे. आरोग्यसेवेमध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे. फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्म बारा मे अठराशे वीसमध्ये इटली येथे झाला. त्या आंतरराष्ट्रीय nurse परिषदेच्या अध्यक्षा होत्या. तसेच सोबत त्या सामाजिक कार्यकर्त्यासुद्धा होत्या. त्यांनी त्यांच्या जीवनात अनेक लोकांची सेवा केली. त्या रात्री जागून तासोनतास रुग्णांची सेवा करत असत. रात्री हातात लॅम्प घेऊन प्रत्येक रुग्णाची काळजी घेत असत. त्यामुळेच त्यांना लॅम्प लेडी असेही म्हटले जाते. तसेच त्यांच्या नावाने लंडनमध्ये नर्सिंग स्कूलसुद्धा उघडण्यात आले आहे आणि त्या पहिल्या महिला होत्या ज्यांना एकोणीसशे सातमध्ये ऑर्डर ऑफ मेरिट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. सध्या corona संकटामध्ये या परिचारिकांचं योगदान विशेष आहे. आरोग्यसेवेचा कणा असलेल्या या परिचारिका आपली अहोरात्र सेवा देत आहे. त्यामुळेच आपण कोविड नाईन्टीन सारख्या वैश्विक संकटाचा सामना करू शकलो आहे. कोविड संकटामुळे आपल्याला सगळ्यांनाच त्यांचं महत्त्व समजलं आहे. परिचारिकांच्या मदतीशिवाय आरोग्य क्षेत्र यावर नियंत्रण मिळवू शकलं नसतं. म्हणूनच त्यांना आज thank you म्हणत त्यांनी केलेल्या अथक सेवेसाठी आपली कृतज्ञता नक्की व्यक्त करा. corona संकट काळात दिवसरात्र सेवा देणाऱ्या सर्व परिचारिकांना सलाम. सलाम तुमच्या सेवाभावी वृत्तीला. परिचारिका दिनाच्या शुभेच्छा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.